नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या नाश्ता करायला आज स्पेशल इडली सांबार आणि ओल्या खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. इडली बनवण्यासाठी मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत. त्याच्यात काही खडे वगैरे असतील तर ते सगळं साफ करून घेतलेलं आहे. आणि आपलं प्रमाणच आहे की 4 वाटीला 1 वाटी उडीद डाळ टाकावी लागते. तर मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत, म्हणून मी अर्धी वाटी उडदाची डाळ टाकते आणि 1 चमचा मेथीचे दाणे टाकते. आता हे सगळं आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2-3 पाण्याने तरी स्वच्छ धुवून घ्यायचं ते रेशनिंगचे तांदूळ असल्यामुळे. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण 5-6 तास तरी ते भिजत ठेवूया. तर हे मी रात्री 10 वाजता मी आता बारीक वाटायला घेतलेलं आहे. तांदूळ आपले चांगले भिजलेले आहेत. 2 वाजता मी भिजत घातले होते तांदूळ आणि रात्री मी 10 वाजता वाटायला घेतलेले आहेत. आपण सगळं पाणी काढून घेतलं आहे, त्याच्यातलं थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, कारण आपल्याला तांदूळ वाटताना जर पाणी लागलं तर याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मी तांदूळ आणि डाळ भिजवलेली घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडी थोडी. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागेल आणि हे आपण आता बारीक करून घेऊया मिक्सरला लावून. छान झालेलं आहे बारीक. इडलीसाठी जास्त बारीक पण नाही करायचं, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं पीठ. आणि डोसा जर करायचा असेल तर तुम्हाला एकदम बारीक, खूप बारीक ते वाटावं लागेल. तर अशा पद्धतीने आपण सगळे तांदूळ डाळ भिजवलेली ते सगळं बारीक करून घ्यायचं आहे. एका हातात मोबाईल धरलेला आहे, एका हातानेच मी हे सगळं करते, समजून घ्या जरा. व्यवस्थित नीट दाखवता येत नाही तरी दाखवायचा मी प्रयत्न करते व्यवस्थित. तर आपले सगळे डाळ आणि तांदूळ वाटून झालेली आहे. आता आपण हे झाकण ठेवून हे पीठ रात्रभर ठेवून देऊया. तर सकाळी उठून बघितलं आहे पीठ आलं आहे का बघूया. तर मस्त पीठ आलेलं आहे, छान फुगलेलं आहे पीठ, पाहू शकता तुम्ही.
आता हे पीठ थोडंसं आपल्याला घट्ट वाटत असेल तर आपण थोडंसं पाणी टाकूनसुद्धा ते बॅटर व्यवस्थित आपल्याला इडलीला लागेल असं करू शकतो. चवीप्रमाणे मीठ घालते थोडंसं याच्यामध्ये आणि हे सगळं मिक्स करून घेते. लागलंच पाणी तर आपण पाणी टाकूया. तर अर्ध्या ग्लासापेक्षाही कमी पाणी टाकावं लागलं आहे मला. आणि हे अशा पद्धतीने आपलं इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही करायचं आणि एकदम घट्टही नाही ठेवायचं. तर इडली पात्र घेतलेलं आहे, तेल लावून घ्यायचं सगळीकडे व्यवस्थित. तेल लावल्यामुळे आपली इडली चिटकून राहणार नाही, सहज निघेल. तोपर्यंत इडली पात्र मी पाणी ठेवून गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. आता याच्यामध्ये आपण इडलीचं बॅटर टाकून घेऊया. आणि हे पीठ टाकताना पूर्ण भरायचं नाही, थोडंसं कमीच ठेवायचं, कारण त्या इडल्या फुलतात ना चांगल्या. सगळीकडे आपण पीठ टाकून घेऊया. पाणी पण तिकडे गरम झालेलं असेल, झालेलं आहे पाणी गरम. आता हे आपण सगळ्या डिश त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. गरम आहे, चटका बसतोय हाताला, कारण मोबाईल असा धरला का ते व्यवस्थित दिसत नाही ना ठेवायला. तर सगळ्या डिश आपण ठेवून घेऊया. आता झाकण ठेवून 10 मिनटं तरी आपल्याला वाफ द्यावी लागेल. आता इकडे इडली होतीये, तोपर्यंत आपण इकडे सांबारची तयारी करायला घेऊ. तरी sambar करण्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे कांद्याचे असे मोठे मोठे तुकडे करून मी टाकलेत, टोमॅटो पण आणि हिरवी मिरची. आता याला लागणाऱ्या भाज्या काही नसल्यामुळे मी फक्त कांदा टोमॅटोमध्येच करणार आहे sambar. धना पावडर 2 चमचे टाकते, लाल तिखट 2 चमचे टाकून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण झाकण लावून कुकरच्या 3 शिट्या काढून घेऊया. इकडे आपण इडलीचं पात्र पण खाली काढलेलं आहे. मस्त इडल्या फुगलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही, मस्त फुललेल्या आहेत अशा. पाहू शकता तुम्ही इडल्या कशा झालेल्या आहेत बघा बघा. तर हे दाखवता आलं नाही मला काढायला व्यवस्थित, एका हाताने मोबाईल धरायचा आणि एका हाताने काढायचं म्हटल्याच्यानंतर, म्हणून मी डायरेक्टच दाखवलेलं आहे. आपल्या इकडे कुकरच्या शिट्या पण झालेल्या आहेत, कुकर पण थंड झालेला आहे. तर आता आपण sambar करून घेऊया. डाळ शिजलेली आहे छान, तर चमच्याने चांगली घोटून घेऊया तिला. पातेलं आता ठेवलेलं आहे गॅसवरती फोडणीसाठी. एक पळी तेल घालते. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. कढीपत्ता टाकूया, हिंग टाकायचं. आता आपण शिजवून घेतलेली डाळ टाकूया याच्यामध्ये. छान फोडणी बसलेली आहे, पाहू शकता तुम्ही, आणि कलर पण sambarला मस्त आलेला आहे. तर हे डाळ शिजवताना मी sambar मसाला टाकायला विसरले होते, मी आता टाकून घेते sambar मसाला. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चिंच आधीच मी भिजत घातलेली होती, या चिंचेचा कोळ टाकते. तर आपलं sambar तयार झालेलं आहे. एक उकळी काढायची, sambar तयार झालेला आहे. तर मंडळी, या नाश्ता करायला खोबऱ्याच्या चटणीचा व्हिडिओ मी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.